ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी.
अनंत चतुर्थीचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे यंदाही शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था चिंचपाडा मित्र मंडळ व Chinchpada social and welfare organisation तर्फे अंबरनाथ पश्चिमेकडील कोसगाव येथे खदानीत गणेश विसर्जन करण्यासाठी जाणाऱ्या गणेश भक्तांच्या स्वागताचा व मंडळाच्या सन्मानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन माजी महिला बालकल्याण समिती सभापती सुधा नरेश गायकवाड, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष कबीर गायकवाड व सत्यजित गायकवाड यांनी केले होते. सदरवेळी हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत हिंदू मुस्लिम बांधवांनी सुमारे तीनशे पेक्षा जास्त गणेश भक्तांचा व मंडळांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर अंबरनाथ पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर तसेच अंबरनाथ शहरातील पत्रकारांचा देखील सन्मान करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, बळीराम साबेकाका, महाजन बुवा, प्रिसिला डिसल्वा, राजेंद्र सोनकांबळे, वसंत जाधव, शिवाजी उबाळे, तुषार वारसिया, विनय मिश्रा, प्रमोद बोराडे, रवी जाधव, विनोद शेलार, साबिरा सलमान, शहनाज शेख, निशा वालदिया, सज्जू ठक्कर, शिवसेनेचे राहुल सोमेश्वर, चिंचपाडा मित्र मंडळाचे अध्यक्ष बुद्धभूषण जाधव, कुणाल अशोक गायकवाड, सिद्धार्थ जाधव, मनोज कांबळे, मुकेश बिरारे, शोएब मोहम्मद, अब्दुल रहमान, स्वप्नील गायकवाड, बुद्धराज जाधव, केदारनाथ शबुद्दीन मुख्तार शेख, सलमान सिंग, चिंचपाडा सोशल अँड वेलफेअर ऑर्गनायझेशनचे मकसूद खान, नेमाडे, सोनावणे, बनसोडे, राजेश जाधव, आनंद गायकवाड, कुणाल गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
अ, शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था, चिंचपाडा मित्र मंडळ, अ, चिंचपाडा सोशल अँड वेलफेअर ऑर्गनायझेशन तर्फे आम्ही दरवर्षी विसर्जन करणारे जेवढे पण गणेश मंडळ आहेत त्यांचा या ठिकाणी सत्कार सन्मान घेत असतो आणि जवळजवळ आत्तापर्यंत आम्ही एक साठ सत्तर मंडळांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. अजून अ, शंभर दोनशे मंडळांचा सत्कार बाकी आहे आणि दरवर्षी आम्ही हे करत असतो. यावर्षी ईद ए मिलाद पण त्याच तारखेला आला होता, पण मी मुस्लिम बांधवांना धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांनी एक दिवस ईद ए मिलादचा कार्यक्रम हा पुढे ढकलला, त्याबद्दल त्यांचा अ, आभार व्यक्त करतो. आणि आमच्या मंडळामध्ये जेवढे मुस्लिम बांधव आहेत त्यांनी पण ह्या आजच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. राष्ट्रीय एकता जपण्याचा काम आम्ही या ठिकाणी करत असतो आणि शहीद नरेश गायकवाड तर्फे आम्ही हाच मेसेज लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न
ये मैं आपको कहना चाहता हूँ, आज मुझे यहाँ पे बुलाया गया है और शहीद नरेश गा- गायकवाड़ संगठना जो एक काम कर रही है एकता का, जैसे कबीर भाई जैसे लोग अंबरनाथ शहर में है और बहुत सारी जनसंख्या की ताकत नहीं है या दो मजहबों के बीच में तनाव नि- निर्माण करना चाहती है, वो आप देख रहे होंगे. मगर जब तक के ऐसे दोस्त साथ है तो ये मजहबों में कभी भी तेज नहीं होगा, तेज पैदा नहीं होगा. हम एक है, एक रहेंगे और एक
मी चिंचपाडा मित्र मंडळ तर्फे सर्व गणेश भक्तांचा या ठिकाणी स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.